नमस्कार प्रेक्षकांनो, मस्त असा प्रोमो आलाय lagnanantar hoilach prem या मालिकेचा. पार्थ जीवा दोघेही मस्त आपल्या बायकांना गिफ्ट देत आहे. जीवा मस्त नंदिनीसाठी साडी गिफ्ट आणतो, म्हणतो this is for you. Nandini gift बघून खूपच खुश होते, म्हणते अरे हे काय आणलंय. इकडे पार्थने पण काव्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं, तर तो काव्याला म्हणतो नावातून नात्याकडं नेणारं असं काहीतरी. नंदिनी उघडून बघते तर बॉक्समध्ये साडी असते. ती खूपच खुश होते आणि नंदिनीला आनंदित बघून जीवाही खूपच खुश होतो. इकडे काव्या बॉक्स ओपन करते तर त्यात काव्यार्थ नावाचं मंगळसूत्र असतं. ते बघून काव्या खरंच खूपच खुश होते, तर पार्थ तिच्याकडेच बघत राहतो. इकडे वसुआत्या रम्या फुटेज बघत असतात, तर वसुआत्या म्हणते काव्याचा बॉयफ्रेंड दिसतच नाहीये. तर रम्या हे ऐकून खूपच टेन्शनमध्ये येते. वसुआत्या म्हणते इथे मला फक्त काव्या दिसते आणि आणि ती लगेचच बोलायची स्टॉप होते. ते बघून दोघे शॉक होतात. तर रम्या म्हणते काव्याचा बॉयफ्रेंड जीवा आहे. दोघींच्याही चेहऱ्याचा चांगलाच रंग उडतो. आता ह्या दोघी खरंच काव्या आणि जीवाचं सत्य समोर आणू शकतील का, हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.